हाय, गुड मॉर्निंग. आता आपण आलेलो आहे शेतावरती. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आम्ही शेतामध्ये आलेलो होतो, पण मी तिथेच पार्टची एंडिंग केली होती. आता मी पार्ट 2 स्टार्ट करते आहे. तर बघा, हे खूप मोठं शेत होतं असं. आम्ही या शेतामध्ये आलो होतो. इथे वांगे, मिरची वगैरे खूप सारं सामान नेलं इथनं. खूप छान होतं, मस्त वाटत होतं सगळं तिथे हिरवंगार. आणि त्या बघा, त्या प्रतिभाताई येत आहे तिकडून, म्हणून मी तुम्हाला शूट करते आहे, झूम करत होती तेव्हा. बघा, अशी प्रतिभाताई तिकडनं त्या दुसऱ्या शेतावरून आम्हाला भेटायला आल्या होत्या इकडे त्या. आणि ते फुलं बघा किती मस्त लागलेले आहे आणि हिरवंगार शेत दिसते एकदम. आणि वातावरण पण खूप मस्त होतं तिथलं. बघा त्या आल्या. आणि इथे मिरची होती, ही पूर्ण मिरचीचे झाडे आहे सगळे. त्यांच्या शेतावरती झेंडूचे फुलं पण खूप सारे होते. मग आम्ही ते झेंडूचे फुलं पण तोडले खूप सारे.
इथं बस पोटावर.
हे बघा हिरवीगार मिरची.
सोडू का हिला? पडन काय? नाही पडन ते. इकडे हे आहे आणि तिकडे ते आहे.
झूम कर त्याला.
पोटावर बस ना तिकडे, तिकडे तोंड करून बाई.
परी, हे बघ मिरची. आता त्या प्रतिभाताई आम्हाला हरभऱ्याची भाजी तोडून देत होत्या. मी पण तोडली थोडीशी भाजी. तर मी त्यांची मस्करी करत होती, तर त्या हसत होत्या व्हिडिओमध्ये. आणि मी ती शेत दाखवते त्यांचं. बघा तिथपर्यंत त्यांची शेती आहे. आणि त्या आहे प्रतिभाताई, बघा त्यांना. त्या भाजी खुडत होत्या, तर मी पण आता त्यांना भाजी खुडू लागणार होती. त्यासाठी त्या हसत होत्या की ये लवकर भाजी खुडायला.
अशी कुडाची पण तेवढ्याला नाही देत नाही कुडा.
हां हां, कोळे कोळे.
मग असे हा कोवळे कोवळे
नको देऊ हे.
खूप डेटायची चांगली ना.
नको देऊ.
अगं तिचे पायच खुडू लागत होत्या मला, पण तिथं फवारणी आहे ना,
हे घे. हे घे ना.
हां हां हां, बरोबर आहे.
फवारणीची चांगलं नाटक भाजी खायले.
हे घे.
हो मा,
त्यागी नाही मानलं का रे बाई?
नाही.
काऊन का आणलं?
काहीच नाही ना, पिशवी नाही. अहो काय तोडताय ग परी? फ्लॉवर.
कोणतं फ्लावर?
कोणते फ्लॉवर आहे बघू दे.
अरे तोडत नाही.
वाव, सुंदर सुंदर फ्लॉवर.
ते तोडून दे ना.
ते तोड ना परी, ते वाले तोड, झेंडूचे तोड, झेंडूचे. सुंदर आहे ना, मस्त मस्त.
आजच आले का तुम्ही मग तिकडून नागपूरवरून?
कुठून? नाही, आम्ही काल आलो नागपूरवरून. चिमूरला गेलो आधी आणि तिकडून मग तिकडे आलो.
हे काय आहे?
चला तोडू लागा पटापट, आले तर भाजी तोडू लागा.
वाव, कलरफुल तिचे काय सारखं.
अंग खाजवून.
अहो भाजी खायची आहे ना?
हा नाही.
हरभऱ्याची भाजी नाही खायची का?
हे घे, हे घे, इकडे
ए झाड खराब होते, तसं नाही जाऊ धावून तू.
हे पहा हिरवागार सांबार दाखव. सांबार बघा किती मस्त दिसतंय.
हे लाख लाख शेंगा भरते ना, ते छान लागते वडे याचे.
चला हा रुमालात बांधून घेते यांच्या. अंकू तुझा रुमाल आहे का?
तुम्हाला नाही लागेल.
भाऊजीचा रुमाल दे, भाऊजीच्या रुमालमध्ये बांधून घेते.
नाही.
चला मी तुम्हाला पालक सांबार हे दाखवते मस्त.
हा हा, पांढरेवाले चणे, बारीकवाले.
पण पालक छोटी छोटी आहे, दाखवते.
तिकडे कोणते आहे? काळे चणे आहे का?
चला
ते लालवाले चणे, ते पण लाल.
तिकडे चणाच लावला वाटते बॅटरीने
हे मेथी आहे, ही मेथी,
कुठं?
ह्या साईडला.
हो हो,
तिकडे पालक दाखवते.
इकडून, हो इकडून.
चला हे बघा मेथी किती मस्त दिसते ना, हिरवी हिरवी.
कुठं आहे शेंगा एवढीच
बरबटीच्या बरबटी.
आणि ती पालक हे बघा मस्त हिरवगार शेत आहे एकदम.
हे वांग राहिलं होतं वाटते.
कुठे आहे वांगे? रेडी अजून काहीतरी तोडलं ना का? दोडके की काहीतरी?
हो, दोडके तोडायला गेले, भेटले का दोडके?
ते तिथेही आहे ना
चला आम्ही आता सगळं भाजीपाला घेऊन चाललो घरी. मस्त घेतलं वांगे, मिरची, टमाटर, हरभऱ्याची भाजी, परत दोडके आणि झेंडूचे फुलं मस्त. आणि ते घरी गेल्यानंतर मी दाखवते सगळं काय काय घेतलं तर. चला आता भेटू लगेचच. हे बघा आता हे भाजीचं आम्ही आणलेलं होतं घरी, तर त्यांच्या मुलांनी पटकन ते सगळं सॉर्टिंग केले आणि वांगे सगळे तो विकायला घेऊन गेला होता गावामध्ये. ताजे ताजे वांगे किती मस्त वाटतात ना ताजे ताजे वांगे खायला, एकदम गोड गोड. चला तर आता आम्ही घरी निघालोय रिटर्न नागपूरला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, good night. आणि व्हिडिओ पुढे आहे तर व्हिडिओ पुन्हा कंटिन्यू करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा. परत भेटू आपण लगेच. Bye bye. चला आता आम्ही निघतोय, सगळं भाजीचं घेतलं, आता घरी जातोय. घरी गेल्यानंतर भेटू परत लगेच. चला आता हे सगळं सामान भरलं डिक्कीमध्ये अंकुशने. चला निघू आता. कोणती नदी आहे इथे?
नाग नदी.
पण ते तिकडे आहे ना, जाता नाही येत. तुम्हाला नदी दाखव म्हणताय माझे मिस्टर, पण नदी दाखवता नाही येणार, ती तिकडे आहे आणि नदीला पाणी पण नाही आहे, खूप कमी पाणी आहे, दिसत पण नाही, दाखवताच नाही येणार झाडं असल्यामुळे. चला नंतर कधी दाखवू.